महानगरपालिकेच्या वतीने प्रभाग क्रमांक 4 च्या विभागातील गोविंद नगर ह्या परिसरामध्ये कारवाई करण्यात आली.
संध्याकाळी द्यावा लागतो. तो फोनवर कसं करताय?
ह्या कारवाईमध्ये प्रभाग अधिकारी नरेंद्र चव्हाणसह कडक पोलीस बंदोबस्त होता आणि या पोलीस बंदोबस्तसह या अनधिकृत झोपडपट्ट्यांवर या ठिकाणी कारवाई केलेली आहे. परंतु एकंदरीत मीरा भाईंदर शहरातील लोकांना हा प्रश्न निर्माण होतोय की महापालिका गरिबांच्या झोपड्यावर जी कारवाई करते आहे तीच कारवाई तशाच पद्धतीची हिंमत ही भल्या मोठ्या इमारतींवरती का दाखवत नाही, असा प्रश्न स्थानिकांमध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आजच्या कारवाईमध्ये आपण पाहू शकता एकंदरीत जवळजवळ 4 ते 5 ड्रम ज्याच्यामध्ये पाणी होतं. ह्या शहराला गेल्या महिनाभरापासून 2-2 दिवसाआड पाणी येते, परंतु पाण्याचा कसा दुरुपयोग या महापालिकेच्या वतीने करण्यात येतोय हे एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. जे ड्रम भरलेले होते, ज्या झोपड्यांमध्ये जे गरीब लोक राहत होते त्यांचे जे पाण्याचे ड्रम होते ते पाण्याचे ड्रम पूर्णपणे तोडून ते पाणी पूर्णपणे वाया घालवण्याचं काम महापालिकेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी जे एक्सक्लुझिव्ह फुटेज आहेत त्याच्यामध्ये आपण पाहू शकता. आणि ही कारवाई या विभागातील स्थानिक लोकांच्या जो रस्ता होता त्या रस्त्यासाठी समोर भल्या मोठ्या इमारतीसाठी या ठिकाणी हा रस्ता मध्ये असलेल्या झोपड्यांवरती महापालिकेने कारवाई केलेली आहे. आणि हा कारवाई <clears throat> मागचा हेतूच हा आहे की ह्या ठिकाणी स्थानिक आमदार यांच्या थोड्या वेळापूर्वीच मी स्थानिक लोकांशी या संबंधित विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की हा ऍक्च्युली आमच्या सोसायटीचा रोड आहे आणि त्या रोडमध्ये असलेल्या झोपडपट्ट्या तोडल्या पाहिजे. याच त्यांच्या तक्रारीवरून आज महापालिकेने कारवाई केली. परंतु एकंदरीत ही कारवाई जी आहे ती योग्यच आहे, परंतु एका बाजूला गरिबांच्या झोपड्यावरती हातोडा मारणारे महापालिकेचे अधिकारी व महापालिका हा जेसीबीचा बुलडोजर भल्या मोठ्या नेत्यांच्या इमारतीवर मारेल का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. महेंद्र वानखेडे, मीरा भाईंदर.